amravati तील सिटी कोतवाली पोलिसांनी एका युवकाला ताब्यात घेतले आहे, जो 3 वर्षांपासून महापालिका विभागात कनिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत होता. मात्र हा युवक बनावट ओळखपत्रावर काम करत असल्याचे उघडकीस आले आहे. मनपा प्रशासनाने पोलिसांना याबद्दल माहिती दिली असून यावर अधिक तपास सुरू आहे. सध्या या प्रकरणावर मनपा प्रशासनाचे दुर्लक्ष का झाले आणि एक युवक 3 वर्षांपासून या पदावर कसे काम करीत होता हे बघणे अत्यंत गरजेचे आहे. amravati तील महापालिकेतील बांधकाम विभागात असलेल्या एका बनावट कनिष्ठ लिपिक प्रकरणाने सध्या गोंधळ उडवला आहे. 13 फेब्रुवारी रोजी सिटी कोतवाली पोलिसांनी एका युवकाला ताब्यात घेतले, जो 3 वर्षांपासून मनपाच्या बांधकाम विभागात कनिष्ठ लिपिक म्हणून काम करीत होता. मनपा प्रशासनाने याबद्दल पोलिसांना माहिती दिली असून युवकाने स्वतःच बनावट ओळखपत्र तयार केल्याचे स्पष्ट केले आहे. मनपा प्रशासनाने सांगितले की संबंधित विभागाने कधीही या युवकाला ओळखपत्र दिले नव्हते. यामुळे मनपात काम करत असलेल्या भोंगळ कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पोलिसांनी चौकशी सुरू केली असताना अद्याप कोणत्याही अधिकाऱ्याने तक्रार दाखल केली नाही. मनपा प्रशासनाचे याबद्दल का दुर्लक्ष झाले आहे हे एक मोठे सवाल ठरले आहे.
मनपाचा तोतया कर्मचारी ताब्यात घेण्यात आलेला आहे, काय माहिती?
मनपाचे अधिकारी त्यांच्या विरुद्ध रिपोर्ट देण्याकरता येत आहेत आणि पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करणार आहोत.
काय माहिती, प्राथमिक माहिती आपल्याला आली?
प्राथमिक माहिती, तो जो एक पाटील नावाचा व्यक्ती आहे त्यांनी तो ID card fake बनवलेला आहे, त्याच्या विरुद्ध आम्ही गुन्हा दाखल करत आहोत.
तर या प्रकरणाने मनपा विभागातील कारभारावर गंभीर प्रश्न उभा केला आहे. 3 वर्षापासून एक युवक बनावट ओळखपत्राच्या आधारावर कनिष्ठ लिपिक म्हणून काम करीत होता हे उघडकीस आले आहे. अद्यापही कोणत्याही अधिकाऱ्याने तक्रार का दाखल केली नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरेल आहे. मनपा प्रशासनाचे दुर्लक्ष आणि गडबड यामुळे काय परिणाम होऊ शकतात हे सगळे आगामी तपासातच स्पष्ट होईल.